हो, हिंदी भाषेची सक्तीचा जो एक विषय आहे त्याच्यावरून राज ठाकरे पण नाराज आहेत.
हिंदी भाषा सक्तीचा विषय, हिंदी भाषेची सक्ती मराठीप्रमाणे हिंदीची सक्ती राज्यात करण्यात येते, यावरून राज ठाकरे नाराज आहे.
नाही, मला वाटतं मराठी हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे, हिंदी पण आपल्याला आलीच पाहिजे. मराठीला तर आपण सक्ती करतोच आहोत, मराठी आलीच पाहिजे. या राज्यात जे शिकतील त्यांना मराठी आलीच पाहिजे हा विषय आहेच. पण मला वाटतं हिंदी भाषासुद्धा आमची राष्ट्रभाषा आहे, हिंदी भाषासुद्धा आली पाहिजे या मताचा मी आहे. ती काही वेगळी भाषा नाही आहे. आणि म्हणून आता राज ठाकरे साहेबांचं काय मत असेल ते असेल, पण मला वाटतं प्रत्येकाला हिंदी भाषासुद्धा आली पाहिजे या मताचा मी आहे. कारण या देशात आम्ही राहतोय, त्या देशाची राष्ट्रभाषा जी आहे ती हिंदी आहे. आमची मातृभाषा मराठी आहे महाराष्ट्राची, पण त्यावर हिंदी पण आली पाहिजे. नाही तर नुसतं तुम्ही इंग्लिशच बोलाल तुम्ही आणि मराठीचे दोन धडे फक्त तुम्ही एका विषयात घ्याल तर मला असं वाटतं एका पुस्तकात घ्याल, पण हिंदीसुद्धा आली पाहिजे या मताचा मी आहे.
या
नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की हिंदी भाषा सक तीन भाषा होतील, हिंदी भाषा सक्तीची करू नये असं त्यांचं अं, मत आहे.
हं.
त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे असं.
आता त्यांचं काय मत आहे या त्यांचं काय मत आहे या बाबतीत मला अजून मी काही ऐकलेलं नाही, बघितलं नाही. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे ऐकल्यावर मी बोलेल. पण मला वाटतं हिंदी भाषेच्या बाबतीमध्ये मी या मताचा की हिंदी भाषा प्रत्येकाला आली पाहिजे, ती शिकवली गेली पाहिजे.
हो, अनुसार ए आयचा वापर करून बाळासाहेब ठाकरेंचं जे अं, वक्तव्य नाशिकच्या सभेमध्ये झालंय त्यावर सगळी टीका होते. तुम्ही या
अतिशय केविलवाणा प्रयोग उद्धव ठाकरेंचा चाललेला आहे. आता त्यांचं टी आर पी गेलेला आहे, त्यांच्यासोबत कोणी राहिलेलं नाही. आता तुम्ही परत आठवडाभरामध्ये बघा, नाशिकमध्ये काल त्यांच्याबरोबर जे लोक होते ते किती राहणार आहेत ते आपण एकदा तपासून बघा, तेही बघा. पण आता काही नसताना मग आता आता बाळासाहेबांच्या विचारांना आयडिओलॉजी सगळी तिलांजली आपण दिली, त्यांचे विचार सगळे संपवले, आता काय राहिलं आहे? त्यामुळे लोकांनाच कळालेलं आहे उद्धव ठाकरे काय आहेत आणि त्यांची उबाठा काय म्हणून. आता आता त्यांनी कितीही बाळासाहेबांच्या आवाजामध्ये कुठे काही आव्हान केलं, काही सांगितलं, त्यांनी तसा आवाज काढण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फरक पडणार नाही. कारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सर्व महाराष्ट्राला माहिती आहेत, देशाला माहिती आहे त्यांचे विचार काय. पण त्यांनी ते सगळे आता संपवलेले आहेत. ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, ते एन सी पीच्या मांडीवर जाऊन बसलेत आणि त्याच वेळेला फक्त खुर्चीच्या हव्यासापायी त्यांनी हा सगळा त्यांचा पक्ष संपवलेला आहे, मी असं म्हणेन.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाऊ की त्यांनी अं, आतापर्यंत बाळासाहेब ठाकरेंचे भाषण झाले, काँग्रेसवर प्रचंड टीका केली, ते उलटं दाखवले.
जे बाप
काँग्रेसवर टीका न करता भाजप आणि अं, याच्यावर टीका करता.
मला वाटतं खरंच बाळासाहेबांनाही, मान्य बाळासाहेबांनाही किती वाईट वाटत असेल की माझ्या मुलांनी काय थट्टा लावलेली आहे माझी, हेच ते म्हणत असतील जिथे असतील तिथून. आणि मला असं वाटतं की त्यांनी असं का करावं? तुम्ही तुम्हाला वाटतंय तर तुम्ही तुमच्या आवाजात बोला ना. तुम्ही याचा आधार घेऊन असं त्यांच्या भाषेमध्ये काँग्रेसचं कौतुक कराल, विरोधी पक्षांचं कौतुक कराल, मला वाटतं हे त्यांना अभिप्रेत कधीच नव्हतं. म्हणून असा असा केविलवाणा प्रकार हा चाललेला आहे. स्वतः तर त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही, बोलायला त्यांच्याकडे मुद्दे नाही, काहीतरी आवाज तो टी आर पीसाठी बोलतात, काहीतरी घाण बोलायला लागलेले आहेत.
मला वाटतं हे त्याच्याकडून अपेक्षित नव्हतं, पण आता ते फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत, त्यामुळे ते काही बोलतात.
ते म्हणतात जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार, असं उध्दव ठाकरे म्हणतात. जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार.
हो, आता काय बोलावं मी त्याच्यावर परत परत, मला वाटतं तेच सांगावं लागेल. मला वाटतं ते थोडंसं ट्रॅक सोडून बोलायला लागलेले आहेत. केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा. आता त्यांचा टी आर पी राहिलेला नाही, त्यांना कोणी ऐकत नाही, त्यांच्याबरोबर आमदार राहिले नाही, त्यांच्याबरोबर खासदार राहिलेले नाहीत, त्यांच्याबरोबर आता कार्यकर्तेही राहिलेले नाहीत, कोणी राहिले नाही, सगळे लोक पक्ष सोडून जातात, इकडे येत आहेत. त्यामुळे कशी केविलवाणी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळे काय जे मनात येईल तोंडात येईल ते बोलतायत एवढंच.
भाऊ.